तुमचा पगार 12,75,000 रुपयापर्यंत आहे आणि तरीही तुम्ही Tax ZERO करू शकता. ही कुठलीही बेकायदेशीर पद्धत नाही किंवा फसवणूकही नाही, हा सरकारचा नवीन नियम आहे. नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ प्रत्येक सॅलरीड म्हणजे पगाराच्या माध्यमातून उत्पन्न मिळवणाऱ्या व्यक्तींसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुमचा पगार जास्तीत जास्त 12,75,000 रुपयापर्यंत वार्षिक असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आपल्याला नवीन टॅक्स रेजिम समजून घ्यावा लागेल. सरकारने 2025पासून नवीन टॅक्स रेजिममध्ये मोठा बदल केला आहे. तुमचं उत्पन्न वार्षिक 12 लाखांपर्यंत असेल तर ते पूर्णपणे करमुक्त होईल, ज्याला फुल रिबेट असं म्हणतात, म्हणजे तुमचा Tax ZERO होतो. पण त्यासाठी अट काय आहे? अट एकच आहे की फक्त नवीन टॅक्स रेजिम निवडला पाहिजे. आता आपण हे कसं शक्य आहे ते एका आकडेमोडीद्वारे बघूया. समजा तुमचं वार्षिक उत्पन्न, ज्याला ग्रॉस सॅलरी असं म्हणतात, ते 12,75,000 रुपयांपर्यंत असेल तर त्यावर सगळ्यात आधी स्टँडर्ड डिडक्शन 75,000 रुपये मिळेल. त्यामुळे तुमचं उत्पन्न 12 लाख एवढं उरेल. आता या उत्पन्नावर नवीन टॅक्स रेजिमच्या टॅक्स स्लॅबनुसार आकडेमोड केली जाईल. इथे पहिल्या 4 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर कुठलाही टॅक्स लागू होत नाही. 4 ते 8 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर 5% दराने 20,000 रुपये टॅक्स लागू होईल. 8 ते 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर 10% दराने 40,000 रुपये टॅक्स लागू होईल. म्हणजे एकूण 12 लाख रुपयांच्या उत्पन्नावर 60,000 रुपये टॅक्स लागू होईल. पण नवीन टॅक्स रेजिमच्या नवीन नियमानुसार 12 लाख रुपयांच्या उत्पन्नावर जेवढा टॅक्स होईल त्यावर पूर्णपणे सवलत दिली जाणार आहे. त्यामुळे हा 60,000 रुपयांचा टॅक्स संपूर्णपणे माफ होईल आणि तुमचं उत्पन्न करमुक्त होईल. पण अनेक जण इथे चूक करतात. पहिली चूक म्हणजे जुना टॅक्स रेजिम निवडतात. दुसरी चूक म्हणजे टॅक्स स्लॅबनुसार गुंतवणूक आणि खर्च यांचं नियोजन करत नाही. त्यामुळे शक्य असूनही त्यांना हजारो रुपयांचा टॅक्स भरावा लागतो. पण मंडळी, नवीन टॅक्स रेजिम कोणासाठी बेस्ट आहे? जर तुमची 80Cमध्ये इन्व्हेस्टमेंट कमी आहे, तुम्ही होम लोन घेतलेलं नाही, तुम्ही घर भाडं म्हणजे हाऊस रेंट टॅक्सच्या आकडेमोडीमध्ये दाखवत नाही आणि तुम्ही सिम्पल सॅलरीड एम्प्लॉई म्हणजे सामान्य पगारदार व्यक्ती असाल तर तुम्हाला हा नवीन टॅक्स रेजिम 12,75,000 रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर सवलत मिळवून देईल. पण तुमच्या उत्पन्नावरील Tax ZERO कसा करायचा? त्यासाठी तीन महत्त्वाच्या स्टेप्स आहेत. नंबर 1, तुमच्या एम्प्लॉयरला किंवा तुमच्या कंपनीला नवीन टॅक्स रेजिमनुसार कराची आकडेमोड करायला सांगा. नंबर 2, तुम्हाला मिळालेला फॉर्म 16 नीट तपासून बघा, म्हणजे तुमच्या पगारावरील टॅक्सची आकडेमोड नवीन टॅक्स रेजिमनुसार केली आहे का ते नक्की बघा. Number 3, ITR income tax return किंवा आयकर विवरणपत्र भरताना नवीन टॅक्स रेजिम निवडा. थोडक्यात सांगायचं झालं तर आर्थिक वर्ष 2025-26पासून तुमचं वार्षिक उत्पन्न 12,75,000 रुपयापर्यंत जरी असेल तरी ते पूर्णपणे करमुक्त होऊ शकतं आणि तुम्ही व्यावसायिक असाल तर तुमचं उत्पन्न 12 लाख रुपयांपर्यंत असेल तरी ते सुद्धा करमुक्त होऊ शकतं, कारण व्यावसायिक उत्पन्नावर स्टँडर्ड डिडक्शन जे 75,000 रुपये आहे ते मिळत नाही. मात्र हे फायदे मिळवण्यासाठी तुम्हाला दरवर्षी ITR भरावा लागेल, म्हणजे income tax रिटर्न किंवा आयकर विवरणपत्र भरावं लागेल. तर अशा प्रकारे तुम्ही आर्थिक वर्ष 2025-26पासून योग्य नियोजन करून 12,75,000 रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर संपूर्णपणे टॅक्स वाचवू शकता. तर मंडळी, आज इथंच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.